नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला पटापट एक स्माईल द्या ताईसाठी. कमेंट बॉक्समध्ये जाऊन एक स्माईल तुमच्यासाठी आणि एक स्माईल युनिवर्ससाठी. तर श्रावणाच्या पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर महादेवांचे चार महिने चालू झाले आहेत. आता महादेव हे आपलं पालनपोषण करणार आहेत आणि विष्णू हे निद्रस्त झाले आहेत. तर त्यासाठी महादेवांची सेवा, माता पार्वतीची सेवा भरभरून करा. माता पार्वतीची सेवा करायची करायची म्हणजे काय, तर सर्व सु ज्या सवाष्ण स्त्रिया आहेत त्या सगळ्यांनी हिरव्या चार चार पाच पाच सहा सहा बांगड्या तरी हातामध्ये ठेवा, म्हणजे आपल्या सौभाग्याचं रक्षण होतं. तर चला आज मी तुमच्यासाठी काल व्हॉट्सअपचा स्टेटस कोणी कोणी पाहिला आणि कुणाकुणाला आवडला ह्याच्या छान छान कमेंट कमेंट बॉक्समध्ये करायचे आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही सगळेजण मागं लागले की सहा जूनपासनं रिज हे दिले नाही आहेत, म्हणजे जून महिन्यापासून तू आम्हाला रिप्लाय दिले नाही, आमचं तीन महिने झालं, दोन महिने झालं. तर काल मी सगळं चेक केलं आहे, तर जुलै महिन्यापासून मी रिप्लाय द्यायची राहिली आहे. मी काल दिवसभर फक्त रिप्लाय देत होते, एकही पत्ता लिहिला नाही मी किंवा काही लिहिला नाही. एवढे सारे मी तुम्हाला रिप्लाय दिले आहेत. तर खूप कमी जणांची सामानं द्यायची राहिली आहेत आणि तुम्ही कमेंट बॉक्स किंवा लाईव्ह आल्यावरच्या कमेंट या खूप खराब करत आहात. त्यामुळं तुमच्याच ताईचं इमेज कुठंतरी खराब होईल की तुम्ही तुम्हाला मिळत नाही, हे नाही ते नाही. तर तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्हाला बघा ताईला जर तुम्हाला लाईव्ह येऊच द्यायचं नसेल तर तुम्ही अशाच कम कमेंट करत राहा. पण खरोखर खूप कमी ऑर्डर राहिलेल्या आहेत आणि तुम्ही खूप जास्त प्रमाणात लाईव्हला मेसेज करताय किंवा कमेंट बॉक्समध्ये जाऊन मेसेज करताय. तर जेवढं मी काल दिवसभर केलं, त्यांनी नुसत्या किमती विचारल्या होत्या, मी त्या सगळ्यांना किमती सांगितल्या आहेत. आता तुम्हाला काय ऑर्डर करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकता का, तर सगळ्यांना आता रिस्पॉन्स मिळालेले आहेत. आता आजपासून मी ऑर्डरला सुरुवात घेणार आहे. काल सगळं मागचं काम मी पूर्ण केले. जे जे म्हणत होते आम्हाला रिस्पॉन्सच दिला नाही, कुणी त्याच्यात येऊन म्हटले फालतू ताई आहेस म्हणून, तर अरे मी जर फालतू असते तर तुमच्यापाशी लगेच आले असते ना की मला वेळ नाही आहे तेवढा, म्हणजे मी फालतू नाही आहे. तर हे असल्या सगळी लोकं होती ना, ती सगळी खाली राहिली होती, त्या सगळ्यांना काल मी रिस् दिलेले आहेत रिप्लाय, सगळ्यांना दिलेले आहेत. आजपासून माझी कामाला सुरुवात होईल. आता ह्याच्यानंतर माझं काम किती दिवस राहील ते मला सांग मी सांगू शकत नाही आणि त्याच्यानंतरच मी लाईव्ह येणार आहे, कारण मला कमेंटचा खूप त्रास होतोय. मी जर दिवसरात्र कष्ट करत असेल आणि जर तुमच्यापर्यंत नाही पोचलं नाही, आणि कोण आहे माहिती आहे का, ही सगळी शंभर दीडशेवाली माणसं आहेत की ज्यांनी अगदी पन्नास रुपयाचं सिंदूर घेतलाय, लिपस्टिक घेतलंय, शंभर रुपयाचं बॉडी लोशन घेतलंय, अशी केलेलीच लोकं आहेत. पण जेवढी चांगली लोकं आहेत ज्यांच्या खरंच मोठ्या मोठ्या ऑर्डर आहेत त्या सगळ्यांचा एक शब्दसुद्धा नाही आहे. म्हणजे बघा माणूस कसं असतं की शंभर रुपयासाठी सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही माणूस, अशी माणसं पण जगामध्ये आहेत हे मला काल चांगलं कळलं.
तर चला, मी काही इतक्यात लाईव्ह येणार नाही आहे. लाईव्ह तुम्ही मिस करत असाल, काय करत असाल, युनिव्हर्सपाशी प्रार्थना करा की माझं काम आणि माझा मूड आणि जे माझ्या डोक्यात बसल्यात त्या कमेंट त्या लवकर कमी व्हाव्यात आणि मी लवकरात लवकर लाईव्ह यावी, एवढीच तुम्ही प्रार्थना करू शकता ज्यांना ताईला लाईव्ह परत बघायचं आहे त्यांनी. तरीसुद्धा मी स्टेटसला व्हिडिओ टाकत आहे छान छान, तर ते बघत चला. चला, आज आपण घेऊन आलो आहोत ते म्हणजे की आठ तारीख, तुम्हाला मी परवा पण सांगितलं की मी आठ तारखेला सगळ्यांनी जवळ आली आहे, परत आठवण करून देते, आठ आठचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो आहे. अजून एक उपाय मी तुम्हाला इथं सांगते आणि नंतर आज तुम्हाला मी सांगणार आहे, जॉब लागत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे, सरकारी नोकरी हवी आहे आणि आवडता जॉब हवा आहे, ह्याच्यासाठी एंजल नंबर. एंजल नंबर कसे काम करतात म्हणजे आठ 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 असू दे, नाहीतर आत्ता मी तुम्हाला सांगणारे नंबर असू दे, या नंबरमध्ये एक एनर्जी आहे, डिव्हाइन पॉवर आहे, त्यामुळं ते जर तुम्ही तुमच्या डाव्या हातावर लिहिले तर तुम्हाला त्याचं त्याची एनर्जी मिळायला सुरुवात होते आणि मग तुम्हाला तिथनं आपोआपच आणि त्याच्याबरोबर तुमच्या पॉझिटिव्ह अफर्मेशन या दोन्ही गोष्टी एकत्र झाल्या की तुम्हाला तुमच्या मनाची कामं म्हणजे जॉब बाबतीतली मनाची कामं व्हायला सुरुवात होते. आणि जिथं सगळं संपतं तिथं इथं हे चालू होतं. फिरोजा ब्रेसलेट आज तुम्ही मोठ्या मोठ्या कलाकारांच्या हातात सुद्धा बघता किंवा टी व्ही शोमध्ये सुद्धा बघता की तुम्हाला फिरोजा घातलेला दिसेल. तर जिथं सगळं संपतं तिथं फिरोजाचं राज्य चालू होतं, म्हणजे शनी महाराजांचं राज्य चालू होतं. आणि त्यामुळं फिरोजा ब्रेसलेट एक हातात किंवा फिरोजाची अंगठी तरी हातात असणं अतिशय गरजेचं आहे. तर चला, आज मी तुम्हाला सांगते आधी आठ आठचा एक रेमेडी आणि नंतर सांगते तुम्हाला जॉबसाठीचे एंजल नंबर. तर आठ आठच्या रेमेडीमध्ये आपण त्या दिवशी आपल्यावर जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी दृष्ट नजरबाधा आहे किंवा कामात अडथळे येत आहेत, कामं होत नाहीत, नव्याण्णव टक्के कामं होतात, एक टक्क्याला रखडला जातो, असं ज्यांना ज्यांना होत आहे त्यांनी आठ लवंगा, आठ फुलवाल्या व्यवस्थित लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातामध्ये मुठीत घ्यायच्या आहेत आणि अफर्मेशन द्यायचे आहेत की माझ्यातील सर्व निगेटिव्ह एनर्जी निघून गेली आहे, त्यासाठी धन्यवाद युनिव्हर्स. माझ्या जे जे ब्लॉकेजेस होते नोकरीमध्ये, लग्नामध्ये, मुलं होण्यामध्ये, शिक्षणामध्ये, ते सर्व ब्लॉकेजेस निघून गेले आहेत, त्यासाठी thank you universe. म्हणजे जे तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्ह इफेक्ट आहेत ते सगळे गेले आहेत हे म्हणून या लवंगा नंतर घराच्या बाहेर नेऊन किंवा बाल्कनीमध्ये नेऊन कापरावर जाळून टाकायच्या. दोन तीन कापर लागतील लवंगा जळायला, पण का जाळून टाकायच्या आहेत. आणि त्याची जर पूड तुमच्याच्यानी झाली तर ती पूड युनिव्हर्समध्ये सोडून द्यायची, पूड नाही झाली तर कोणत्याही झाडाच्या तुळस सोडून त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे.
तर करायचं किती वाजता आहे? बरोबर रात्री आठ वाजता करायचं आहे. आणि जर झालं आठ आठपर्यंत लवंगा शांत झाल्या, अंग त्याचं हे संपलं, तर आठ आठच्या पर्यंत तुम्ही युनिव्हर्समध्ये ते सोडून द्या. नाही झालं तर दुसऱ्या दिवशी सोडा. तर सुंदर रेमेडी आहे आणि या रेमेडीनंतर घराबाहेर जायचं नाही, या रेमेडीनंतर घराबाहेर जायचं नाही आहे. मग तुम्ही ती राख तशीच पंतीमध्ये ठेवा, दुसऱ्या घराच्या बाहेरच जाऊन जर तुम्हाला टाकावी लागत असेल, युनिव्हर्समध्ये अशीच नसेल टाकता येत, तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर जाऊन कोणत्याही झाडाखाली ती टाकू शकता. ही झाली आठ आठची अजून एक रेमेडी तुम्हाला. तर कुणीही आठ आठ तारीख जाऊ देऊ नका, व्यवस्थित करा. आता मी तुम्हाला सांगते, तुमचा जॉबमध्ये तुम्हाला प्रमोशन हवं आहे किंवा जॉबमध्ये काही बारीक सारीक तुमच्या तक्रारी चालू आहेत, या सगळ्या तक्रारी दूर होऊन तुम्हाला मस्तपैकी जॉब लागावा आणि आहे त्यांचं प्रमोशन व्हावं, यांच्यासाठी नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस तीन. लिहून घ्या तुम्ही नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकोणीस तीन. हा नंबर आहे तुमच्या प्रमोशनसाठी किंवा तुमच्या जॉबमध्ये जर काही तुम्हाला कटकट वाटत असेल तर त्यासाठी काय करायचं आहे. हा नंबर बोलायचा पण आहे आणि हा नंबर आपल्या डाव्या हातावर हिरव्या पेननं रोज लिहायचा आहे. तुम्ही ब-, डाव्या बॉडी पार्टवर कुठेही लिहू शकता, तुम्हाला हातावर आवडत नसेल तर. हात म्हणजे ह्याच्यावर नाही लिहायचा, ह्याच्या खाली लिहायचा आहे. तर हा नंबर तुम्ही प्रमोशनसाठी, जॉबसाठी लिहू शकता. त्याचबरोबर जे सरकारी नोकरीचा प्रयत्न करत आहेत, जे सरकारी नोकरीचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी एंजल नंबर आहे तो म्हणजे पंच्याऐंशी एकोणचाळीस पंचवीस, पंच्याऐंशी एकोणचाळीस पंचवीस हा त्यांचा एंजल नंबर आहे. तो सुद्धा तुम्ही हिरव्या पेननं डाव्या हातावर लिहायचा आहे. दिवसभरात पंचेचाळीस वेळा तरी बोलायचा आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह अफर्मेशन ठेवायचे आहेत की मला सरकारी नोकरी लागली, thank you universe, thank you universe, thank you universe. त्याचबरोबर आवडता जॉब, बऱ्याच मुलांची शिक्षणं अशी झालेली असतात पण त्यांना त्यांच्या मर्जीचा जॉब लागत नाही किंवा त्यांचं जेवढं क्वालिफिकेशन असतं त्या मनानं त्यांना जॉब लागत नाही. त्यावेळी काय करायचं, तर त्यावेळी हा नंबर वापरायचा आहे सत्तर पंचावन्न बासष्ट सत्याऐंशी. सगळे नंबर मी सांगितलेले आहेत व्यवस्थित. तर या नंबरचा वापर करायचा आहे, डाव्या हातावर हिरव्या पेननं लिहायचं आहे. तर हे तुम्ही पंचेचाळीस दिवस एकवीस दिवस ओळीनं करू शकता. त्यामध्ये सगळ्यात मोठी ऊर्जा आहे तुमची स्वतःची पॉझिटिव्ह ऊर्जा. या काळामध्ये तुम्ही याप्रमाणे जगा की हा मला आवडता जॉब लागला आहे, तेव्हा जेव्हा जो आनंद होईल त्या आनंदामध्ये थोडंसं जगा. म्हणजे तुमच्याकडनं पॉझिटिव्ह वाईब्स जर एंजलमध्ये, युनिव्हर्समध्ये गेल्या, डिवाइन पॉवरमध्ये गेल्या तर त्याच सगळ्या तुम्हाला पलटून मिळतील. त्यामुळे एंजल नंबर खूप सारं काम करतात, खूप सारं काम करतात. म्हणून तुमच्यासाठी जॉबसाठी एंजल नंबर मी घेऊन आलेली आहे. तर चला परत एकदा सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी महादेवांची पूजा करा. हा श्रावण महिना हा महादेवांचाच महिना आहे, त्याच्यामुळं जे जे श्रावण महिन्यातले व्रत वैकल्य काही असतं जेवढं करता येईल तेवढं करा. त्याचबरोबर रोजच्या रोज श्रावण महिन्यामध्ये महादेवाला जाऊन नुसतं पाणी घालणं हे जरी तुम्हाला जमलं तरी हे सुद्धा फार मोठं व्रत आहे, हे तुम्ही करू शकता. जेवायच्या खायच्या आधी म्हणजे फक्त आंघोळ करायची, पाण्याचा घोटसुद्धा न घेता जर महादेवाला पाणी घातलं तर आपल्या जे काही आपल्या इच्छा असतील, जे तुम्ही महादेवाला बोलत असाल त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी खूप सारी मदत होते. खूप सारे मोठे उपाय करण्यापेक्षा हा छोटासा उपाय एकच केला तरीसुद्धा चालेल, तर नक्की करा. आठ आठ पोर्टल विसरू नका. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.